nagpur शहरात पुन्हा हत्येची एक धक्कादायक घटना घडली आहे. मानकापूर परिसरात एका तरुणीची तिच्याच घरात अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली. ही हत्या नसून आत्महत्या असल्याचं भासवण्यासाठी मारेकऱ्यानं तिचा मृतदेह फासावर लटकवला होता. मात्र शवविच्छेदन अहवालातून हत्या झाल्याचं स्पष्ट झालं आणि सत्य समोर आलं. या धक्कादायक खुलाशानंतर संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण पसरलं असून मोठी खळबळ उडाली आहे. पोलिसांनी मारेकऱ्याचा शोध सुरू केला आहे. मानकापूरच्या गोधनी परिसरातील कलेक्टर कॉलनीतल्या राजलक्ष्मी सोसायटीत राहणाऱ्या खापेकर कुटुंबावर मोठा आघात झालाय. घरातील सर्वात लहान सदस्य प्राची खापेकर मृतावस्थेत आढळून आली. प्राची आपल्या कुटुंबासह इथं राहायची. 19 जानेवारी रोजी सकाळी 11:15 वाजता प्राचीचे वडील हेमराज खापेकर पत्नी रुक्मिणी यांच्यासह बँकेत गेले होते. हेमराज खापेकर हे रेल्वेचे निवृत्त कर्मचारी आहेत. दरम्यान मुलगा व सूनही आपल्या ड्युटीवर निघून गेले होते. त्यावेळी घरात 23 वर्षांची प्राची एकटीच होती. दुपारी अंदाजे 12 वाजता हेमराज पत्नीसोबत घरी परतले असता मुख्य दरवाजा आतून बंद असल्याचं दिसून आलं, तर तळमजल्याचा दरवाजा उघडा होता. अनेकदा हाक मारूनही आतून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. घरात प्रवेश केल्यानंतर खोलीत टी टेबल पडलेला आणि प्राचीचा मोबाईल फोन तिथेच आढळून आला. मात्र प्राची कुठेच दिसत नव्हती. वरच्या मजल्याचा दरवाजा बंद असल्यानं शेजाऱ्यांच्या मदतीनं छताच्या मार्गानं पहिल्या मजल्यावर पोहोचण्यात आलं. दरवाजा ठोठावूनही प्रतिसाद न मिळाल्यानं दरवाजा तोडण्यात आला. तेव्हा खोलीत पंख्याला लटकलेली प्राची दिसून आली. तात्काळ पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. मात्र शवविच्छेदन अहवालानं संपूर्ण प्रकरणाला कलाटणी दिली. डॉक्टरांनी प्राचीच्या डोक्यावर गंभीर जखम आणि गळ्यावर लिगेचर मार्क आढळून आल्याचं स्पष्ट केलं. त्यामुळं ही आत्महत्या नसून सुनियोजित हत्या असल्याचं उघड झालं. तपासात समोर आलेल्या माहितीनुसार अज्ञात मारेकऱ्यानं कोणत्या तरी धारदार किंवा कठीण वस्तूनं प्राचीच्या डोक्यावर वार करून तिची हत्या केली आणि नंतर दुपट्ट्याच्या सहाय्यानं मृतदेह पंख्याला लटकवून आत्महत्येचा बनाव केला. घटनेनंतर मारेकरी मागील बाजूनं छताच्या मार्गानं फरार झाल्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय. मृत प्राचीची आई रुक्मिणी खापेकर यांच्या तक्रारीवरून मानकापूर पोलिसांनी अज्ञात आरोपीविरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला असून विशेष तपास पथकाची स्थापना करण्यात आली आहे. या घटनेनंतर संपूर्ण परिसरात भीती आणि संतापाचं वातावरण असून मारेकऱ्याला तात्काळ अटक करून पीडितेला न्याय मिळावा अशी मागणी नागरिकांकडून केली जाते आहे.
या ठिकाणी 23 वर्षाची एक मयत मुलगी आहे. तिनं सुसाईड केल्याबाबत खबर प्राप्त झाली होती. आम्ही त्या ठिकाणी घटनास्थळी येऊन तिचं जो मृतदेह आहे तो पोस्टमॉर्टमसाठी पाठवला होता. काल त्याबाबत पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट्स प्राप्त नाही आहेत, परंतु वैद्यकीय अधिकारी यांच्याशी प्राथमिक चर्चा केली तर त्या मुलीच्या अंगावर थोड्या मारहाणीच्या खुणा वगैरे आहेत. तर त्या आधारावर सस्पेक्ट असल्यामुळे अज्ञात इसमाविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. तपास चालू आहे.